Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. झेंडी गेट येथील तरुण सरवर शेख उर्फ भीम्यावर जीवघेणा हल्ला. कोठला परिसरात घडली घटना. अहमदनगर शहरात आज रविवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. झेंडी गेट परिसरात राहत असलेल्या सरवर शेख उर्फ भीम्या नामक तरुणावर काही अज्ञात तरुणांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. सदरची घटना कोठला परिसरात घडली. या घटनेनंतर जखमी युवकाला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागात अशी घटना घडल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तर गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक राहिला नाही का, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.